गणित दिलेलं एका स्टॅण्डवर काही मोटरसायकली व काही तीन चाकी रिक्षा उभ्या आहेत. त्यांच्या चाकांची एकत्रित संख्या पंचेचाळीस असून हँडलची संख्या एकोणीस आहे, तर मोटरसायकल व तीन चाकी रिक्षा अनुक्रमे किती आहेत असा प्रश्न दिलेला आहे. तर मी तुम्हाला इथे दोन ट्रिक समजून सांगतो, त्याच्यानंतर एक्स वाय वाली पद्धत पण समजून सांगतो. बघा काय पद्धत आहे. पहिले तर दोन पद्धतीपैकी ट्रिक्समध्ये पहिलं एक ऑप्शनवाली पद्धत वापरायची. काय विचारलेलं, सायकल आणि तीन चाकी, सायकल आणि तीन चाकी. पहिले तर पहिलाच ऑप्शन घेऊया आपण, बारा आणि सात. सायकलीला दोन चाकं असतात आणि तीन चाकीला तीन चाकं असतात. दोघांची बेरीज करायची किती येते, एकवीस आणि चोवीस. यांची जर बेरीज केली तर ही येते पाच आणि हे येतं चार, पंचेचाळीस. म्हणजे आपला ऑप्शन क्रमांक एकच जे आहे ते बरोबर आहे, बाकीचे ऑप्शन ट्राय करायची सुद्धा गरज नाही आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरी पद्धत काय बघा, पंचेचाळीस संख्या आहेत कशाच्या, चाकांची, आणि हँडल किती आहेत एकोणीस. समजा सायकल आणि चाक विचारलेलं ना, सायकल आणि तीन चाकी. ठीक आहे. दुसरी ट्रिक काय, सायकलला दोन चाकं असतात आणि तीन चाकीला तीन चाकं. समजा एकोणीसच्या एकोणीस सायकली मानल्या आपण, एकोणीसच्या एकोणीस जर सायकल मानल्या तर त्याला किती चाकं होतील, तर एकूण अडतीस चाकं होतील. समजा पूर्णच्या पूर्ण काय मानले आपण, तीन चाकी जर मानल्या तर प्रत्येक चाका टोटलच्या टोटल म्हणजे एकोणीसच्या एकोणीस तीन चाकी मानल्या तर एकूण किती हे होतील, तीन चाकं किती होतील, एकूण चाकं होतील सत्तावन्न. ठीक आहे. हे दोघं लिहिले, पण ह्या दोघांचं मिळून कॉम्बिनेशन किती झालेलं आहे, पंचेचाळीस. त्यावेळेस आपण वापरायचं मिक्सचर ॲलिगेशन पद्धत. पंचेचाळीसमधनं अडतीस म्हणजे तिरकस वजाबाकी करायची, पंचेचाळीसमधनं अडतीस वजा केले तर इथे येतात सात, आणि सत्तावन्नमधनं पंचेचाळीस वजा केले तर इथे किती येतात दोन आणि एक, म्हणजे बारा आणि सात. म्हणजे सायकल आणि तीन चाकी यांचं गुणोत्तर भेटलेलं आहे बारा आणि सात, जे की ऑप्शन क्रमांक एकमध्ये आहे आणि हे कटत पण नाही आहे, त्याच्यामुळे इथेच हे गणित सुटतं. ठीक आहे. हे झाली दोन पद्धत. मी तर तुम्हाला सजेस्ट करेल की ही जी पद्धत आहे ही तर ठीक आहे ऑप्शनवाली, जर तुम्हाला काहीच नाही आलं तर ऑप्शनवरनं सोडू शकता, पण ही पद्धत आवर्जून शिका, कारण की ही मिक्सचर ॲलिगेशनची पद्धत ही एकमेव रामबाण उपाय आहे. आणि असे सतराशे साठ टाईपचे गणित आहेत, फक्त एकच नाही, भरपूर प्र-, प्रकारचे गणित आहेत जे ह्या पद्धतीने सॉल्व्ह होतात. बघा कन्सेप्ट काय आहे याच्या मागे, कन्सेप्ट म्हणजे एक्स वाय वाली पद्धत. काही स्टँडवर काही मोटरसायकली आहे, काही तीन चाकी रिक्षा आहेत, आपल्याला माहिती नाही कोण किती आहेत. ठीक आहे. मग मी म्हटलं की सायकल, सायकली माझ्याकडे आहे एक्स आणि तीन चाकी, तीन चाकी आहेत माझ्याकडे वाय. ठीक आहे. एकूण सायकली आणि मोटरसायकली तीन चाक्या असा मिळून किती आहेत माझ्याकडे टोटल, दोन्ही मिळून हँडल जेवढे असणार आहेत त्या दोन्ही मिळून असणार आहे एकोणावीस.
त्याच्यानंतर काय म्हटलेलं आहे, त्यांच्या चाकांची एकत्रित संख्या. आता जर तीन चाकी माझ्याकडे किती आहेत, वाय आहेत, तर त्यांचे चाकं एकूण किती होतील? बघा, तीन चाकी समजा माझ्याकडे एक आहे तर माझ्याकडे किती तीन चाकं किती होतील, तर तीन चाकं होतील. समजा माझ्याकडे तीन चाकी दोन आहेत, तीन चाकींच्या संख्या दोन आहेत, तर एकूण चाकं किती होतील, सहा होतील. पण माझ्याकडे तीन चाकी आहेत वाय, मग त्यांचे एकूण चाकं किती होतील, तीन वाय. हे काय झाली, हे झाली डोके त्यांचे किंवा हँडल, आणि ही काय आहेत, चाक आहेत. ठीक आहे. तसंच सेम सायकली समजा माझ्याकडे एक आहे, सायकल जर समजा माझ्याकडे एक आहे, एक सायकल आहे, तर त्याचे किती चाकं होतील, तर दोन चाकं होतील. समजा दोन सायकली आहेत तर माझ्याकडे किती चाकं होतील, दोन होतील. समजा तीन सायकली आहेत तर प्रत्येक ह्याला दोन ने गुणवायचं म्हणजे सहा चाकं होतील. म्हणजे आपल्याकडे सायकली किती आहेत इथे, दोन एक्स. मग ह्याचे टोटल सायकलीचे चाकं किती होतील, तर दोन एक्स. ह्या दोघांची बघा चाकं, सायकलीचे चाकं दोन एक्स आणि तीन चाकीचे चाकं तीन वाय, या दोघांची ज्यावेळेस बेरीज करू ती दिलेली आहे एकत्रितरित्या पंचेचाळीस. मग आता हे जे समीकरण तयार झालेलं आहे बघा, याला सोडूया. तुम्हाला काय विचारलं, दोघांची संख्या विचारली, दोन एक्स अधिक तीन वाय बरोबर पंचेचाळीस. आता ह्याच्यामधलं कुठली तरी एक संख्या उडवायचा प्रयत्न करू, जे करूया इथे तीनने गुणूया, कारण काय इथे तीन वाय उडवायचा आपल्याला. मग ह्या तीनने ह्या पूर्ण इक्वेशनला गुणायचं, म्हणजे इथे येईल तीन एक्स तीन गुणीला वाय अधिक तीन वाय बरोबर तीन गुणीला एकोणावीस सत्तावन्न. आता हा यांची वजाबाकी करूया, इथे वजा इथे वजा, हे तीन वाय तीन वाय कॅन्सल झाले, तीन एक्स मधून दोन एक्स गेले, फक्त एक्स राहिला. इथे सत्तावन्न मधून पंचेचाळीस गेले, किती राहिले, बारा राहिले. एक्सची किंमत बारा आली, म्हणजे सायकली किती आहेत तुमच्याकडे, बारा आहे. आता एक्स प्लस वाय बरोबर एकोणावीस, मग एक्सची किंमत आहे तुमच्याकडे बारा, ह्याच्यामध्ये किंमत जर टाकली तर बारा एक्सची किंमत वाय बरोबर एकोणावीस, बारा अधिक वाय बरोबर एकोणावीस. मग वाय बरोबर किती आहे, एकोणीस वजा बारा म्हणजेच किती येणार आहे, सात. वायची किंमत येणार आहे सात, ऑप्शन क्रमांक. मग इथे वायची किंमत म्हणजे तीन चाकी आलेल्या आहेत तुमच्या सात आणि सायकली आलेले आहेत बारा. असंही तुम्ही एक्स वाय पद्धतीने हे गणित सोडू शकता. पण मी सांगेल की मिक्सचर ॲलिगेशन पद्धत ही सगळ्यात बेस्ट राहील, कारण की हेच गणित नाही, कारण की ही पद्धत जर शिकलात तुम्ही तर खूप कॉम्प्लिकेटेड टाईपचे गणितंसुद्धा सुटतील. आणि कसे, त्यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील मला पाठवायचे असेल तर आपला टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. ही महिन्याची मेंबरशिप आहे. त्याच्यामध्ये चुकून ऑटोपे, चुकून म्हणजे काय, ते यूट्यूबवाल्यांनी बाय डिफॉल्ट ऑटोपेचा ऑप्शन ठेवलेला आहे. कृपया करून तो ज्यावेळेस तुम्ही मेंबरशिप घ्याल ऑटोपे कॅन्सल करून घ्यावे, नाहीतर प्रत्येक महिन्याला तुम्हाला एकोणसाठ रुपयाचा भुर्दंड लागेल.
तर त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत तो तुम्ही एक महिन्यात पण संपवू शकता. जर नाही संपलं तर पुढच्या महिन्यात परत कंटिन्यू करा. आणि त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.